हट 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 म्हणलं ना.
श्यामा श्यामा काय
रस्ता लय घाण आहे.
हा
हा चपला भरत.
तो हातात आणल्या?
हा मग चपला भरल्या मग.
पायात नाही घातल्या?
नाही नाही, पायाचं काय, चपला भरल्या नाही पाहिजे अण्णा. हा
तू कसा काय वाट चुकला भाऊ श्यामा?
चुकलं वाट कोण?
हा तू नाही
नाही रस्त्यानेच आलो. हा अण्णा आंबा आंबा द्या ना मला.
हा आंबा, हा तो पिकला नाही भाऊ अजून.
नाही
हा नाही, पिकल्यावर देईन तुला. हा नाही ना अजून पिकला, कच्चा आहे अजून, कैरी.
पिकला नाही होय मला द्या आंबा.
हम्म हम्म
पिकला का? मला लय आवडतो आंबा.
हा
हा लय असा घळ आंबरस लागतो त्याचा. हा
श्यामा श्यामा काय?
अयो अण्णा केवढं मोठं प्राणी आहे हे बघ ना बाबू.
हा हे श्यामा हे
चालू घरात जा, घरात जा. हे बघा कसं पडत आहे ते. अण्णा घरात जा अण्णा.
अला श्यामा बिघाडा शायला वाया गेली बघ केस इथं. काय अवघड आहे बघ याच्या आयला.
ए यार काय झालं श्याम्या? ए यार, काय झालं, कोण हसतो तू? हा ए यार गमय गमय टकली केली मी गमय.
टकली टकली.
टकली कुठं मग मी पप्पी घेतो. घालायची की ना घालायची नाही ग. काय इथं?
मला झोपायचं.
अरे दिवाण नाही आहे, गाडी आहे.
दिवाण आहे, दिवाण.
नाही नाही गाडी आहे, अरे गाडी. अरे श्याम्या गाडी ती. स्टँड मोडून स्टँड मोडून.
गाडी चक्कर चक्कर चक्कर.
हा हा मार.
तू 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 मार ना चक्कर.
हा अरे मला बैलगाडी आहे ना, तू गाडीची मारायला लावतो का? नको नको नको.
मी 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 लोटी अशी भर भर जा चक्कर.
हा
हा चल चल गाडी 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 चल चक्कर मार, चक्कर चालू कर चालू कर गाडी जा.
असं कोण करतो तू? हा अरे कुठं गाडी आहे चालायला, चालू कर.
हे एक मार ना झाल्या, मला चक्कर मार ना झाल्या.
कायची किक मारायची? पायाची? पायाची किक असती काय?
गाडी गाडी अशी हे बघ, बुंग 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 बुंग.
अरे त्याला हांडेल लागतो. अरे कोण डोक्याला लागले आणि करते.
पाऊस बीस आहे का तुमच्या तिकडं?
हा बरं बरं, आता सध्या चांगलं.
इकडं चांगला पाऊस झाला बरं का.
काय लावलं शेतात सध्या आता?
कपाशी आहे, तूर आहे, मूग आहे.
बुंग.
काय शामराव?
दाजी.
हा दाजी आहेत ना आपले, जालूचे दाजी.
हा दाजी दाजी पडून ते डोक्यात पडन.
मोडतो काय दुकान? हा हा पडन ना.
भावश्या
हा काय बघतो?
डोक्यावर केस नाही राहिले तो या भावश्या.
नाही केस उडाले सगळे आता आपले.
हा भावश्या फुगा घेऊन दे ना.
हा हा आणि फुगा तुला कशाला?
फुगायला ना भावश्या.
फुगा
फुगा भावश्या फुगा घेऊन दे ना मला. तुझा मित्र आहे की नाही?
अरे हाय भो.
जीवलग मित्र आहे ना, मुधी नाही एक सुभाष मामाच्या दुकानात फुगा आहे, मला एक फुगा घेऊन दे.
हा हो फुगा आहे का तुमच्याकडं?
हाय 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 मामा फुगा द्या ना मला.
चल भाऊ चल घे फुगा.
फुगा दादी फुगा फुगा मामा फुगा फुगा द्या.
फुगा द्या बरं एक.
फुगा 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 घ्या. फुगा फुगा फुगून दे फुगून दे फुगून दे.
धर
हा दाजी फुगा. हा नाही फुगा फुगा फुगा.
तू फुगव ना. काय ताप झाला भाऊ ह्यो?
भावशा मा मित्र भावशा फुगा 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 मोठा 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 फुग.
नाही बस एवढा तू फुगे आता.
नाही नाही मोठा फुग फुग भावशा फुगा फुगा.
अरे फुगा फोडतो का मला मारतो?
नाही नाही फुगा फुगा फुगव ना फुगव.
थांब ना जरा.
हा फुटला फुगा फुटला भाऊच्या फुगा फुटला दादी फुगा फुटला फुटला फुगा फुटला फुगा फुटला फुटला फुटला.
काय झालं शामरावला?
ठीक आहे, रानात जायचं काकड्या खायला.
हा चल भाऊ, आता लय मोठ्या झाल्या असतील.
राव कशा चोरल्या होत्या. हो शामराव. ओय! लो. ओय, बाबू. ओ शामराव काय झालं? मला कोण मारायला बाबू? हे काय करायला बाबू? ओ, नको ना बाबू. ओ, नाही बाबू, ओ, सोडा नको ना.
1 2 2 1 4 2 1 1 2 4 4 4 4 4 6 7 8 9.
काय मोजता शामराव?
4 आणि 4 7च होते ते.
अहो शामराव 8 होत आहेत, पण तुम्ही का मोजताय ते? काय झालं तुम्हाला?
1 2 4 नाही ना 7च होते ते.
बरं जाऊ द्या, काय होऊ द्या. काय म्हणता?
भूक लागली.
हा
हां जेवायला ना, जेवायला
काय जेवायला? अहो आता मी तुम्ही मला सकाळी सांगायचं ना, मी दोघांचा स्वयंपाक केला असता. संपलं, मी एकटी पुरतच केलं होतं.
फिरायला जायचं.
काय
फिरायला मस्त पर्यटन.
शामराव?
पावसाळ्यात नको, लय पाऊस पडतो, लय पाऊस नको, धबा धबा कधी पाऊस पडतो. हां हिवाळ्यात जाऊ, हिवाळ्यात मस्त थंड वातावरण असतं, धुकं असं डोळ्याला दिसतच नाही माणूस धुक्यात.
हा
वा धुका लय भारी.
शामराव काय बडबड चालली, मला काहीच कळत नाहीये.
मेथीची भाजी केली?
नाही नाही, मटकी केली होती, संपली.
नाही? मटकी. डोंगर, हो दर्या, पाऊस, धबधबा, लय भारी. चल फिरायला, चल चल ना.
अहो शामराव कुठे चालता फिरायला?
फिरायला फिरायला जाऊ. हो लय भारी. हो तिकडं धबधबे, डोंगर. आ भारी भारी.
अहो शामराव
आवरलं आवरलं आवरलं. इमान आहे येणार रे, इमान, इमानात बसून जाऊ.
विमानात बसून जायचं?
हा.
कुठे आहे विमान?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे बघ. हो, आलं आलं, हे आलं, हे बघ, इमान आलं. चल चल चल, इमानात बस.
अहो शामराव, अहो शामराव, मला कुठे घेऊन अहो शामराव,
चल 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 चल. बस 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 बस. बुम बुम.
अहो शामराव काय चाललंय हे?
ती लाट आली समुद्राची, होडी वर खाली झाली. मी वल्लवतो. वल्लव रे नाकवा हो, वल्लव रे रामा. ए पाणी कसं पाणी उडतंय.
अहो ती माती तोंडावर येईल ना खालची.
पाणी आहे ते.
हा बर बर, पाणी पाणी.
चल चल चल. बुम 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 बुम. हा अमेरिका अमेरिका, तू बस. अमेरिका आली, मी झोपून येतो. बुम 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 बुम. गुरु जरी जरी गुरु. गाणं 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 म्हणा.
काय म्हणलं? गाणं गाणं. ला ला ला
ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला ला.
काय उडालं? हो काय उडालं?
ला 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 ला
अण्णा थांबा 2 मिनिटं बसा बरं.
काय झालं? काय काय भानगड?
बसा. 2 मिनिटं बसा.
काय रे?
अहो तू श्याम्या नाही का, तुला येड्यावानी करायला लागला, लय बिथरलाय, काय करतोय?
हॅलो हा जालू, मला तो जाणवला माय घालताना ते असा संबंध नाही असं बोलतो बाई, पण माणसं ओळखीतोय राव त्यो.
हा
हो संबोध बोलवतो भाऊ, ते मनोविकार नाही का, मानसिक ताण.
हा
तसं असं झालं नाही वाटत राव मला बी.
आता काय करायचं मग अण्णा?
आयला मला काय वाटत माहिती का जालू, ते जर असं करीन ना गावातलं लेकरू वाया जाईन ध्यान नाही दिल्यावर.
हा लई अडेवानी करायला बसलाय तो अण्णा.
आपण एक काम करू, त्याला आहे ना ते मनोविकार तज्ञ डॉक्टर असतात की नाही त्यांच्याकडे घेऊन जाऊ आपण.
हा
हा मला तर वाटत न्यावं लागून, कारण त्याची परिस्थिती हाताबाहेर जाईल नाही रे.
हा नाही नाही लय अडेवानी करतो, त्याला न्यावाच लागन. नाही नेलं ना लय म्हणजे तो आपल्या शामराव म्हणून राहायचाच नाही.
चाल बरं आपण 2-3 जण गोळा करू आणि त्याला ते काहीतरी करून त्याला ते बरं करावं लागेल रे, सोडून नाही जमायचं लेकरू ते.
हा चाल. हा हा
ते शामराव लय येड्यान त्याला राव पडलं असतं माहितीत मी.
माया तर किती माग लागला होता.
योग्य ते आले.
मग तेच ना राव, हे असं एवढं असतं बाई.
थांब.
कुठं कुठं निघाले तुम्ही रे?
हा
दरी चाललंय.
तुम्ही तो पाहिलं का रे श्यामा?
हा
नता नाव नका देऊ
पाहिलं ना, येड्यावानी करू राहिला तो.
हा
असं असं करून आहे ना बुक्क्या मारीत होता, आमच्या माग लागला होता तो.
हयो.
मला वाटलंच राव काहीतरी तुम्हालाही त्रास झाला ना त्याचा.
हा
लय भो.
हा
अरे मला वाटत बरं का ते डेपोटी ते कोणाला तरी आपण जरा हो का आता यांनाही झालाय, तुला झालाय, मलाही झालाय.
हा हा कुठे रे ठीक आहे डेपुटी?
डेपोटी कुठे काय तपास?
डेपोटीन सदा हो दिलेलं नजरला.
आला डेपुटी ते असते ना दवाखान्यात नेता आला असता. आता डेपुटीने तर काहीच करता येणार नाही आपल्याला.
अरे असं नाही काही नाही, डेपोटीची वाट नाही पाहिजे. आपण आपले 2-4 जण मिळून आपण त्याला नको.
हा धरू.
अरे असं जाईन ना वाया लेकरू गावातलं.
मग कुठे चला बरं
हा चला चला
तिकडे आहे तो.
बघू आपण,
चला चल सगळे मिळून आपण आहे ना त्याला भेट.
पाहू त्याला.
चला बरं का
हो आपण आहे ना त्याला बघू.
ए भाऊसाहेब, अरे आता ते श्याम आहे ना येड्यावानी करायला लागलाय, डोक्यावर परिणाम झाला काय कळाना.
हा ना राव, बरेच दिवस झाले ना.
आणि मला काय वाटत आहे आपण सगळे मिळून आहे ना त्याला दवाखान्यात देऊ. अरे गावातलं लेकरू वाया जाईन लक्ष नाही दिलं तर.
नाही नाही, लई येड्यावानी करायला लागला.
हा
आपण जाऊ त्याच्याकडे,
चला मग पाटक्यास बघायला पाहिजे ना त्याला.
चला सगळे जाऊ. हे सुगंध, अरे बाबा त्यो श्याम आहे ना जरा सटकलेवानी करतोय मला, आणि सगळ्यांनी ठरवलं का आपण जाऊ
अण्णा कुठं चालले तुम्ही? हा ना,
त्याला बघायलाच निघलो होतो आम्ही आता.
आणि त्याला दवाखान्यात घेऊन जाऊ.
चला चला.
हा न्यावाच लागन, काय माहिती का लईच येड्यावानी करायला लागला.
हा
अण्णा हाय हाय हाय
चला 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 अण्णा चला.
चालू चालू वरती चल चल चल.
धरा धरा त्याला, धरा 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 पकडा.
हळू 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 हळू
शामराव हळू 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 शामराव.
काय नाही
बसा खाली बसा.
खाली बसा.
काय नाही, बस बस बस, काय नाही करायचं, तुला दवाखान्यात न्यायचंय आम्हाला.
हा दवाखान्यात घेऊन जायचं, दवाखान्यात.
दवाखान्यात जायचंय, शांततेत घ्या जरा.
कोणाला कोण म्हणलं?
तुम्हाला.
मला काही नाही झालं, सोडा.
अण्णा आता
अयो शामराव, मी तुम्हाला वेगळंच काहीतरी बघत होते, तुम्ही तर एकदम क्लिअर झाले.
शामरावच आहे मी, मी पण पाहत होतो.
काय?
एक माणूस जर काही झालं त्याला, हा नॉर्मलपेक्षा जर वेगळा वागायला लागला तर लोक त्याशी कसं वागतात? काय केलं तुम्ही सगळ्यांनी? हा अण्णा, तुमच्याकडून सुद्धा अपेक्षा नव्हती मलाही. मला सांगा, तुम्ही या गावातले ज्येष्ठ नागरिक, बरोबर आहे की नाही? तुमच्याकडून तरी मला अपेक्षा होती की तुम्ही काहीतरी वेगळं कराल म्हणून.
मला सांगा, मी रोज तुमच्यामध्ये राहणारा आणि अचानक माझ्यात काहीतरी बदल झाला, मी वेड्यासारखं वागायला लागलो, माझी मानसिकता ढळली, तर तुम्ही काय करायला पाहिजे होतं सांगा बरं? मला कोणी एकाने तरी विचारलं का की कशामुळं झालं तुला हे? मला कोणी आधार द्यायचा प्रयत्न केला का? नाही. मी जे करीन त्याच्यामध्ये फक्त आनंद घेत गेले, चेष्टा करत गेले. हे व्हायला नको होतं. मला सांगा ना, मला तुम्ही पर्याय व्यवस्थित निवडला की याला धरून दवाखान्यात घेऊन जा, पण तिथं माझं काय होईल, मी बरा होईल का जास्त वेडा होईल? मला कोणी येईल पाहायला सांगा बरं अण्णा तिथं? अहो घरचे सुद्धा सोडून गेले ना तर कोणी पाहायला येत नाही हो लवकर की आपला पेशंट बरा झालाय काय झालाय. मुळात आहे ना काय होतं की असा जो रोगी आहे त्याला कशाची गरज होती? मानसिक आधाराची. सांगा बरं अण्णा, तुम्ही बोलले कोणाशी की शामरावचं काय झालं, कशामुळे झालं हे? आपल्याच रोज उठणारा बसणारा अचानक याला कसलं टेन्शन आलं? बायकोचं टेन्शन आहे का पैशाचं काही कर्जबाजारी झालाय का याला लेकरू बाळ होत नाही म्हणून काही आहे? भाऊसाहेब सांगा तुम्ही, ज्याला तुम्ही तरी चर्चा केली का माझ्यावर? सांगा ना तुम्ही. हा का माझ्या घरी गेले विचारलं पाठीमागे जाऊन की कशामुळे काय काय झालं काय असं शामरावला की शामराव अचानक वेड्यासारखा वागायला लागला, बरं सुटला, काहीही करायला लागला. त्याच्यामुळे मला हे म्हणायचं आहे अण्णा की सगळ्यात महत्त्वाचं ह्या पेशंटला कशामुळे काय झालं त्याचा थोडासा विचार केला पाहिजे. दुसरी गोष्ट, त्याला आधाराची गरज आहे, तुम्ही समजून घेतलं पाहिजे होतं, बरोबर आहे की नाही? मला बसून विचारलं पाहिजे होतं काय झालं मामाला सांग बो तू यातून बाहेर पडण्यासाठी, तर तो माणूस बाहेर पडेल ना सुगंधा.
बरोबर आहे, बरोबर आहे. श्यामचं बरोबर आहे. आपण खरं चुकलो सगळेच त्याच्याबाबत, त्याला ओळखायला चुकलो, त्याला आधार द्यायला चुकलो.
हो
दवाखान्यात नेण्यापेक्षा आपण जर इथल्या इथं त्याचं समजून घेतलं असती मनस्थिती काय आहे, आणि जर त्याला आधार दिला असता तर तो कदाचित तिथल्या इथे चांगला झाला असता ना. आणि मग दवाखान्यात जाऊन जे सडत पडत येत असे लोक पेशंट ते वाचतील ना, जर सगळ्यांनी विचार करून आधार दिला तर.
खरंच आहे,
हा बरोबर आहे.
परिवारातल्या लोकांनी सुद्धा विचार केला पाहिजे. आई वडील मुलाला हे करतात, बायका पोरं हे करतात, बरोबर आहे की नाही?
चुकलंच आहे
बरोबर आहे.
त्यांनी या गोष्टी विचार केला पाहिजे एकदा. आणि मी पण माफी मागतो तुमच्या सगळ्यांची की मी तुमचं मन पाहिलं की तुम्ही काय करताय बुवा, मी असं केल्यानंतर किंवा मला जर असं काही झालं तर तुम्ही काय करणार आहेत, तर मला त्यातून हीच बाजू दिसली, म्हणून मला हे तुम्हाला सगळं सांगावं लागलं, बाकी काही नाही.
पटलं श्याम, खरं आमचंही चुकलंच जरा बरं का.
खरंच,
आमचं चुकलं बरं का श्याम, आमचं
चालतंय चालतंय,
चुकलंच खरंच शामराव.
मला बी माफ करा, पण इथून पुढे सगळेजण लक्षात ठेवा की कोणालाही अशी काही गरज असेल तर सगळ्यात महत्वाची आधाराची गरज आहे, मानसिकतेची गरज आहे.
आधार.
काय ठीक आहे,
चुकलं आम्हाला तू माफ कर. हा चल.
चला.
बरं चला आता.
पट्टावर सोन्याच्या पट्टावर.
काय हो शामराव?
कोण डोक्याला हात लावून बसली तू सकाळ सकाळ?
काही नाही हो शामराव, जरा टेन्शन मध्ये.
तू ना का बी काय टेन्शन मध्ये असते मला काही कळत नाही बुवा. कसलं टेन्शन आहे तुला?
काय
उलट चांगलं आहे, एकटी राहते इथं, कोणाचं एक नाही दोन नाही, नवरा तिकडं महिना महिना येत नाही. हा
अहो तेच टेन्शन आहे, इथे एकटी राहते, नवरा तिकडे राहतो, महिना महिना येत नाही.
काय सांगावं आता.
त्याचं टेन्शन घेतलं होय तू?
अहो सारखी किरकिर किरकिर, फोनवर फोन केला का कधी व्यवस्थित बोलायचं नाही, आणि ते त्यांनी फोन केला का मी कामात असते आणि मी केला का ते कामात असतं. किती काही चिडचिड, इतकी भुनभुन ना, बार डोकं बंद झालं माझं.
आणि नको टेन्शन घेऊ, जाऊ दे, ते तिकडं तू इकडं.
नाही हो.
सांग बरं, असं तोंड पाडून बसून काय होणार आहे? हा, आयुष्य घडीला जाणार आहे का?
अहो पण आता मला त्यांच्याशिवाय दुसरं कोण आहे सांगा बरं. तेच जर नीट नाही बोलले तर कसं माझं मन लागत?
ते खरंच आहे म्हणा, शेवट तुझा जीवाभावाचा आहेच कोण आहे की नाही?
हा ना, काय करावं तेच कळत नाही अहो काय.
बरं जाऊ दे, आला फोन बिन तर सांग म्हणावं काय नाही चुकलं बिकलं, तू माफी मागायची, द्यायचा विषय सोडून कशाला उगाच ताण करून घेते, मला एक कळत नाही. किरकिरीने काय होणार आहे सांग बरं? हा चल येऊ का, जातो गावात.
हा हा.
खरं झालं
काय
असं किरत दिलं वांग्याने का तोंड पाडून बसलास तिकडे? ती सुगंधा बी तू बी काय गावाला झालंय तरी काय?
काय नाही रे, माय दाजी घरी येणार आहेत ना, मग बायको नाही आणि जेवायची सोय नाही घरी.
अरे येडा आहे का मग? दाजी यायचं म्हणले बेत करावं, मित्राला घेऊन जावं, मटण खाऊ घालावं ढाब्यावर, येडाच येत होतं.
सगळं आहे मटण बिटन, पण पैसे कुठे आहेत? आजचे दिवस घाल ना तुझ्या घरी जीव दाजीला, काय होईल?
माझ्या घरी?
हा
हा, माझ्या घरी कुठे सुरेखा, ती गावाला गेलेली नाही होय. आईला अवघडच झालं बा. मग पैसे नाही तुझ्याकडं?
कुठं पैसे येत?
दाजीला असं तर वाटा लावता नाही यायचं.
हा ना, पाहुणा नाराज होईल परत, मग बहिणीला टॉर्चर व्हायला बसले.
दाजीला जीवच घालायचं ना फक्त.
हा
हा तू चल माझ्या संग, फर्स्ट क्लास जीव घालतो. चल चल झालंय. भावश्या, अय भावश्या कुठे गेले राव सकाळ सकाळी?
हा असेल हाय.
का शामराव?
हाय हाय ये ये ये. जेवला का?
नाही ना राव.
जेवू नको मग, जेव घालणार आहे तुला.
का बरं?
हा
खरंच का काय?
हा हा, एक काम करायचं फक्त, मी एका ठिकाणून फोन करीन.
काय केलं बरं झालं बाबा. हम्म.
हा त्या फोनवर
अय यार काय बोलला कानात?
जमन का?
हा हा चालतंय चालतंय.
करशील ना व्यवस्थित?
हो हो हो.
हा, आणि हे बघ तुला सांगतो झालंय, माझा फोन कट झाला इथून तुरु तुरु निघायचं आणि आमच्या समोरून चालताना मी तुला आवाज देईन.
काय? हा हा.
पुढच्या गोष्टी सगळ्या डन. कळलं तुला? मी चाललो बरं का, इथं
हा हा हा.
अरे पण कोणाचे कुठं?
थांबा तुम्ही. अरे सगळं. सुगंधा, अय सुगंधा कुठे गेली गाडी आता ही नेमकं टायमाला? सुगंध
काय हो शामराव?
ये इकडं. तुझ्यापासून गेलो मी आणि पुढे गेलो, मला आठवलं माझ्या बी ना घरी अशीच किरकिर व्हायची, सुरेखान माझे भांडणं व्हायची.
मग हो?
हा मग काय झालं, एक माझे मित्र आहेत आणि त्यांनी मला एका नंबर दिला होता, चालीम उपाय करतो एकदम.
कसला म्हणजे दवाखाना वगैरे आहे का?
नाही दवाखाना नाही, हे काय होतं बाहेरचं वगैरे असताना काही आपल्या घराला नजर बिजर लागती.
मग नाही हो, काही पण काय सांगता.
सुगंधा खरं आहे, काही लय मोठा खर्च नाही लागत त्याला. बाबा सांगन ते उपाय करायचा फक्त आपला. तुझी इच्छा असेल तर मी लगेच फोन लावतो तुझ्या समोर. बघ तू,
अहो पण असं याच्या अगोदर कुणाला फरक पडलाय का तिथे?
माझं स्वतःचं उदाहरण आहे म्हणून तर मला आठवलं आणि लगेच आलं तुझ्याकडे. मी रस्त्यात जात जात मी म्हणलं अरे अरे आपली सुगंधा लगेच बरी होईन याच्यातून.
असं म्हणता का?
हा, मी लगेच लावतो फोन बघ.
मग लावा बरं फोन. हो शामराव, पण फरक पडन ना हो नक्की?
अरे 100% 101% तुला सांगतो, तू ते बाकी नको गोष्टी करू. काय नंबर आहे? अरे हा
हॅलो.
हा, राम राम.
राम राम, कोण बोलतंय?
हा, मी ते avchitwadi तला शामराव आहे. पाठीमागे नाही का मला थोडी अडचण होती, तुम्ही मला उपाय सांगितला होता तर मला फरक पडला होता. हा तर नाही आता माझं सुरळीत चाललंय एकदम चांगलं तुमच्या आशीर्वादाने.
बर बर बर, मग आता काय होतंय?
पण आहे ना काय झालंय, आमच्या एक शेजारी आहेत सुगंधाबाई म्हणून, तर त्यांची थोडं जरा घरी नवरा बायको सासू वगैरे असं जरा किरकिर कुरकुर चालूच राहते पा.
बर
काय घरात त्यांना समाधान लाभा ना पा.
बर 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 बरं, मग एक काम करा, मला एक फोटो पाठवा व्हॉट्सअपला.
हा बर बर, हा हा,
हा, आणि सांगतो लगेच, चालू ठेवा.
एक काम करा, फोन चालूच ठेवा, मी लगेच फोटो टाकतो तुम्हाला.
फोटो तर पाठवा.
हा हा चालूच ठेवा.
बर बर.
थोडी हस ना. हा हॅलो,
हा बोला.
हा टाकला बघा तुम्हाला व्हॉट्सअपला.
बर बर, एक मिनिट चालू ठेवा.
हा हा चालतं. झाले मग उपाय करते ते एकदम. आता फोटोवर पाहून सगळं सांगणार तुझं.
हा ना, फरक पडला पाहिजे बाबा.
हम्म.
बर, ऐका, चेहऱ्यावर सगळं दिसतंय आता सगळ्याच गोष्टी.
हा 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 हा
थोडस करावं लागेल, करतील का त्या?
हा करतील करतील बाबा, तुम्ही टेन्शन नका घेऊ, तुम्ही सांगाल ते सगळे उपाय करू. फक्त आम्हाला आहे ना समाधान लाभलं पाहिजे बाबा, बाकी काही नाही.
आपण काय करायचंय?
चेहऱ्यावर असं दिसतंय का नवऱ्याचे त्यांची सदा कुरकुर कुरकुर चाललेली असती.
सांगतील ना. हा खरंय खरंय.
खरंय. बर, परत मग उपाय सांगतो जरा, तोडगा करा, पडेल फरक.
हा बर बर.
काय करा आता माहिती का, बाईला म्हणा तर गावचा पाहुणा, म्हणजे तुमच्या गावचा पाहुणा, बाईच्या गावचा पाहुणा
हा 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 हा
आणि गावातले तिघ असे मिळून चौघ जीव घाला, होऊन जाईल.
हा बरं.
हा, आणि जीव घातलं की आपले प्रत्येकाला 51 51 रुपये द्या.
हा हा सन्मान सन्मान समजा त्यांचा. हा मग
सन्मान नाही, तिघ आपण त्यांची पूजा करायची जरा थोडीशी, 51 51 रुपये द्या चौघाला, होऊन जाईल.
हा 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 बर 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 बर. ये
आणि हा, जेवायचं काय नाही, आपलं साधं जरी जीव घातलं खीर चपाती वगैरे असं तरी चालतंय.
हा आपलं गोड जेवण आपलं थोडं आपलं.
हा, काय त्यांच्या परिस्थितीनुसार जसं जमन तसं
बर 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 बर, चालेल चालेल, फरक पडत नाही एकदम.
चालेल. हा हा, होऊन जाईल.
चालतं क हा ठीक आहे ठीक आहे, ठरवतो हा मग. हा चालेल चालेल.
हा.
खीर चपाती जेवू घालायची.
सोपा उपाय सांगितलं एकदम. लई काय कोंबड नाही, बोकाड नाही, काय नाही काय नाही, खर्चाचं कामच नाही. तुला सांगतो, जे घरात असेल ना आपल्या ते जेवण करतो. आपले ना गोड धोडतात. खीर तर ते म्हणलेच, खीर चपाती सोपं आहे, कुरड्या पापड भजे आपलं थोडंफार तुला करता आलं तर कर. आणि 51 रुपये म्हणजे काही नाहीये, ते कसं आहे दक्षिणा द्यावी बुवा म्हणून ती प्रत्येकाला देऊन टाकायची.
हा
काय
कधी घालायचं जेव?
तुला शक्य असेल तर आज घाल, त्याला काय अडचण नाही.
तसं करूयात मग.
हा, पण त्यांनी काय सांगितलं गड्या,
हा काय नाही नाही, गावातला पाहुणा आणि गावातले तीन, गावचा पाहुणा आणि गावातले तीन, असे चार जण जेवू घालायचे.
गावातले 3 आईला गावातले 3 जण तर आपल्याला तयार होतील, पण गावचा पाहुणा अचानक कुठून आणायचा बुवा आता अवघडच आहे.
ते झालं भाऊ बघा.
जालू जालू इकडे ना, इकडे इकडे काय करणार नाही, कुठं चालला?
अरे काय नाही, पाहुणे येणार आहेत, दाजी येणार आहेत आज, त्याच्यामुळे नवे कपडे घाल.
दाजी येणार रे? अगं सुगंध झालं ना काम मग आपलं, गावचा पाहुणा दाजी.
हा.
हा
आई ऐक ना, सुगंध घरी कार्यक्रम आहे थोडासा, तर गावातले 3 जण, आता तू ये मी ये आपला भावशी आहे आणि गावातला पाहुणा लागतो एक, तर दाजी आहे आता, मग 4 जण जीव घालायचे.
काय? हा हा हा.
चार जण.
नाही नाही, एवढ्या दिवसातून पाहुणे घरी आले तर ती म्हणशील दुसऱ्याच्या दारात जीव घालतो काय मेवना माझा. नाही नाही बाबा, बायको बी अशी घरी नाही, मी धाब्यावर जीव घालीन आज दाजीला.
अरे येडा आहे का तू? अरे आपलं सुगंधाबाईचं काम आहे, तिला सांगितलं तर आण नाही ते काय फरक पडतो, तू बोल ना.
ओ झालं भाऊजी ऐका ना, खरंच घेऊन या ना पाहुण्यांना माझ्या इथे जेवायला. अहो मला चार जण जेवू घालायचे, लय अर्जंट आहे माहिती का.
श्याम्या पाहुणे काय म्हणते, नाराज होते राव ते.
काही नाही काही नाही, आपण पाहुणे
अहो झालं भाऊजी, दरवेळेस तुम्ही येऊन जाऊन माझ्या इथं पडलेले असते, आज मला गरज आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, या ना घेऊन.
ऐक ऐक,
बरं मी फुकट खाऊ घालणार आहे, आणखीन वरतून तुम्हाला काय द्यायचं ते देईन मी.
मान सन्मान पण नाही तर तू काय कर, ऐक माझं, एवढ्या वेळेस आहे ना दाजीला आपण तिला पाहुणा जीव घालायचा म्हणून रे जालू, नाही तर
हा
बर
गावातला आपण कोणी उभा केला असा.
बर चालतंय भाऊ, तू म्हणतो ना आणि सगळ्यांदा बाई बी म्हणते ना, आपण घेऊन येऊ दाजीला दोघा.
हा
बर आले का तू काय कर, इकडे जेवायला घेऊन ये आणि सुगंधा तू तयारीला लाग लगेच.
हा
हा स्वयंपाक बिपाक करून ठेव, दाजी आले का आम्ही येतो मग.
लगेच लगेच. हो हो
हा चल
हा लगेच घेऊन येतो.
चालेल चालेल. हा
चल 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 चल.
मला लवकर या बर का.
नाही तू फोन कर झालं की लगेच आलोच आम्ही.
हा चालेल.
चला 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 चला. मावशाला भजे खाल्ले बा तो.
हा, भजे एकच नंबर होते.
शामराव, खीर काय भारी झाली राव, एकच नंबर बरं का, एक खरं मस्त.
नाही हाताला लय टेस्ट आहे तिच्या. बरं चला, झाले ना जेवण सगळे जेवण.
हा हा हा.
चला चला चला
चला चला.
ओ शामराव ऐका एक मिनिट थांबा.
तुम्ही चला, मी आलो.
हो शामराव पैसे राहिले ना द्यायचे ना.
अरे राहिले का दे तुम्ही.
अहो तुम्ही देता?
हा एक एक रुपये मी टाकतो वरचा, बस का आता एक कोण एक कोण, पण सगळं व्यवस्थित झालं बरं का आता, तू टेन्शन न घेऊ का.
बरं चालेल. हा ना
मग राम राम मामा.
मग कंटर राम राम. श्याम्या, तुला चॅप्टर आहे रे. बाईला लावलं कामाला, कोळ्या भजे खीर पापड दाबून जेवण झालं.
जेवला ना पोटभर बस.
पोटभर पोटभर.
तू काय कमी ऍक्टिंग नाही केली हा, बरोबर सांगितलंस.
तू सांगितलं तसं केलं मी.
तीन गावातली बाई एक पाहुणा. हे दाजी खुश झाले ना आता एवढी खीर खाल्ली म्हणली आता काय भो.
हा झोपले आता दाजी.
पाहुणे लगेच झोपले.
हा मग सुस्तावले दाजी.
आईला अवघडच झालं मग. खीर जास्त पेली ती, मी बघत
हा
हो
होतो खीरला पेले रापा रप रापा रप रापा रप.
राम
तुला सांगतो सुगंधाच्या हाताला एवढी भारी टेस्ट नाही येड्या.
नाही
नादच करू नको.
भजे म्हणू नको, खीर म्हणू नको, तृप्त झाला भाऊ आत्मा.
चव आहे बरं का पण.
होय श्याम्या म्हणलं धाक पाडला होता बर का.
असं ना
म्हणलं आता दाजी येते ना जीव होते कशी.
सगळे प्लॅन श्याम्याची सगळे.
नाही सगळ्यांनी व्यवस्थित काम केली झाले, जाऊन तिकडे.
हा फा याने फोनवर सांगितलं आपण तसंच करून टाकलं.
ये बाय वहिनी इथं बसेल.
काय रे, ठीक आहे योग्या, इकडं कुठं?
वहिनी, तुमच्या घरी आज जेवण होतं ना?
हा, मला 4 जण जेव घालायला लावले होते. मग खरं तुम्हाला कसं माहिती माझ्या घरी जेवण होतं?
वा, आम्हाला तसं माहिती आहे, आम्हाला सारं माहिती आहे. अहो जाल्याचे दाजी आलेले होते आणि जाल्याची जरी मंडळी नाही. मग आता जाल्याला मग प्रश्न पडला, मग जाल्याने शामरावला विचारलं, मग शामराव म्हणे अरे जालो माझी मंडळी तर नाही. मग शामराव डोत आहे ते. मग शामराव कोणाकडे आले? तुमच्या तर म्हणताय पोटभर जेवून गेले ना आणि बसलेत पारात आली,
त्यांच्या तर कुठे ते दोघ जण पाराखाली बसलेले का?
पारात आली. हा
चल तुम्ही दरवाजा लावून आले, चल बरं तिकडं.
लावाच.
वहिनीला चांगलंच फसवलंय राव.
हा भजे खातो बडीशेपच हवी बघ.
भावशाचा लय डोळा फोकटाव हा पहिल्यापासून.
हा लय नादच करायचा नाही त्याचं. कुठं काय असलं ना, कुठं काय असलं सोडीतच नाही बाबा हौश्या.
काय करताय इथं?
काय सुगंधा?
काय झालं?
काही नाही, बसलो आराम करीत. काय द्यायचं राहिलं काय काय अजून?
हा
हा द्यायचं राहिलं.
काय ग?
तुम्हाला चांगलं दणकवायचं बाकी राहिलं.
अयो अयो
तुमच्या तर तुम्हाला लाज वाटायला पाहिजे.
काय झालं काय?
माझ्या इथे येऊन फुकट खाल्लं ना, माझ्या इथे येऊन फुकट, माझ्या इथे येऊन फुकट खाल्लं.
अरे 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 थांबा थांबा थांबा. अरे काय झालं, काय झालं पोरी, काय भानगड आहे, काय चालला, काय चाललाय तुमचा?
बघा ना अण्णा, गावात खुशाल पारावर आणायला लागली काय?
अहो तुम्हाला असं कशात तरी घालून खेचलं पाहिजे. हाणायचं काय?
काय काय यांनी काय गोंधळ घातला परत या दोघांनी?
काही नाही अण्णा.
अहो काय नाही, काय तुम्ही सांगू दे ना मला. यांनी काय केलं माहिती का? अहो यांची इथं कोळ्याचा दाजी यायचा होता, याच्याकडे पैसे नव्हते फुकटाकडे खायला, तर माझ्या घरी कुरकुर चालू होती. मी शामरावला सांगितलं का माझ्या इथे लय कटकट चालू आहे नवऱ्याची माझी. माझ्या इथं आला कोणाला तरी फोन लावून दिला. कोणाला फोन लावला तर रे नालायका.
या भावशा बोलला.
भावश्या
भावशा
श्यामराव म्हणला होता.
हे शामरावने या बाबाला फोन लावून दिला आणि म्हणे 4 जण जेवू घाला, तुमच्या घरातली कुरकुर दूर होईल. आणि दाजीला माझ्या इथे जेवायला घेऊन आला, अजून 3 जण आले. त्यांना लाज वाटायला पाहिजे फुकट खायला माझ्या इथे घेऊन आले. तुमच्याकडे पैसे नव्हते का हॉटेलला जाऊन खाऊ घालायला?
आणि तो ऐकलं का हे सगळं?
नव्हते याच्या
अहो पण ते काय म्हणे, चार जण जेवू घातले आणि तुमच्या घरातली किरकिर बंद होईल म्हणून मी खाऊ घातले.
काय सुगंधा आणि काय जालू, काय पोरा हो. अरे बाबा, तुझ्या घरचे भांडणं आहे, तुझी नवऱ्याची भांडणं आहेत आणि यांनी सांगितलं देवलसी, आणि तू बालगोपाळ जेव घालणार, बाहेरचं करणार, गंडेदोरे करणार, मग तुमचे भांडणं मिटणार. काय सुगंधा कोणाच्या ना, आणि तुम्हालाही कळत नाही का रे, एवढे मोठाले ठेंगडे झाले. हा, अरे तसंही जेव घातला असता ना तिने.
नाही अण्णा, आता खावा बी जेवतो आम्ही, म्हणलं नाही घातलं तर परत पंचायत दाजी होती.
हा, दाजी होते.
अरे पण त्याची बायको इथं नाही, तुझी नाही हे मान्य, पण तिला तसं म्हणल्याचे जेव घातला.
सोबत. हा
आपल्या धर्मात आहे ना, पाहुण्याला आपण देव मानतो, अतिथी देवो भव.
हा, हे खरं आहे.
अरे माझ्याही घरी आले असते तर मी जेव घातले असते. तिच्याशी खोटं बोलून असं करता आणि तिला काहीतरी देव देवलशी असं फापलिता. आणि सुगंधा तुला कळत नाही खरं, त्यांच्यापेक्षा तू जास्त दोषी आहे. तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं भांडण, कुटुंबातलं भांडण असं मिटवतात का? असं देव देवलशी मध्ये घालून मिटणार आहे का? अरे बाबा, तो चुकला तर तू समजून घ्यायचं, तू चुकला तर त्यांनी समजून घ्यायचं, मागं सरायचं, एकमेकाला ऍडजस्ट करायचं. कुटुंबाच्या रोज दोन चाकं, एक चाक इकडं आणि एक चाक इकडं, कसं चालेल? तू तशानी सुलती ना, तू यांच्या बरोबर कशा नादी लागती? तू लक्षात घे की नवऱ्याला समजून घे, तू उमजून चाल. आणि असं बाहेर वाशाचं काय नसतं, एकमेकाशी प्रेमाने राहा तरच सुखी संसार होईल. आणि बाहेरचं देवन देवलसी याने काही होत नाही, तू समजून चाल जरा.
अण्णा चुकलंच माझं, त्या भुरट्यांच्या नादीच नव्हतं लागायला पाहिजे.
आणि श्याम जालू, अरे असं बाहेरवाशाचं देवलस यांनी प्रपंच नाही लाईनवर लागत, समजूतदारपणा लागतो, समजून घ्यावा लागत एकमेकाला. हा, असं फसवा फसव्या नका करी जाऊ. जालू कुठे तो पाहुणा त्यो?
झोपलेत घरी.
हा, मग त्या तुझ्या दाजीला बोलव, या भाऊसाहेबला घेऊन या घरी, या चहा प्यायला माझ्याकडं, बरं का?
हा. अयो, नाही.
आणि परत असं कोणाला फापलू नका.
नाही.
अरे पाहुण्या रावळीला जेव घालणं आपला धर्म आहे, कोणी जेव घालीन. हा, असं चुकीचं नका वागत जाऊ.
अण्णा गवती चहा,
आणि तू नको यांच्या नादी लागू जरा.
अण्णा गवती चहा आणि इलायची.
हा, मी चाललो, या घेऊ त्यांना.
फुकट खायला जा भिकारी कुणीकडचे.
चहा प्यायला सुगंधा.